Hello everyone, welcome to OO Academy. पहा, मीरा भाईंदर महानगरपालिका याची फॉर्म फिलिंगची प्रोसेस पूर्ण झालेली आणि आता एक्झामचं जे वेळापत्रक आहे ते देखील डिक्लेअर केलेलं आहे. तर एक्झाम तुमची कधी होणार आहे, किती शिफ्टमध्ये होणार आहे, या सगळ्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, ते पाहण्याआधी बघा, मीरा भाईंदर महानगरपालिका याच्यासाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. मग मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये जी जी पदं आहेत, जसं की ANM, JNM असेल, स्टाफ नर्स, SI, औषध निर्माता, फायरमन, या सर्वांसाठी फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. 499 रुपयांमध्ये ही बॅच जी आहे ती तुम्ही परचेस करू शकताय. ठीक आहे, याच्यामध्ये जे काही लेक्चर्स आहेत, रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला मिळणार आहेत इम्पॉर्टंट टॉपिक्सचे, तसेच तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत ते आपण प्रोव्हाइड केलं जाणार आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर आता आपण बघणार आहोत की मीरा भाईंदर महानगरपालिका याचे जे काही वेळापत्रक डिक्लेअर झालेलं आहे एक्झामचं, त्याविषयी इन्फॉर्मेशन. तर बघा, मीरा भाईंदर महानगरपालिका जी आहे त्याच्या एक्झामसाठी ही सूचनापत्र जे आहे ते डिक्लेअर झालेलं आहे. याच्यामध्ये पहा, मीरा भाईंदर महानगरपालिका याच्यामध्ये सरळ सेवा भरती 2025 सूचनापत्र आहे. पहा, मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत ऑनलाईन अर्ज जे आहेत ते 22 ऑगस्ट ते 12 सप्टेंबर या कालावधीमध्ये मागवण्यात आलेले होते. म्हणजे तुमची फॉर्म फिलिंगची जी लास्ट डेट होती ती 12 सप्टेंबर ही होती बघा. आणि तुम्ही फॉर्म पण फिलअप केले असतील, त्याचे फी जी आहे ती पण पे केलेली असेल, तर 12 सप्टेंबर ही तुमची लास्ट डेट होती. तर बघा, या भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन स्पर्धा परीक्षा जी आहे 9 ऑक्टोबर आणि दिनांक 10 ऑक्टोबर या कालावधीत घेण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षांचे वेळापत्रक, परीक्षा केंद्र आणि हॉल तिकीट इत्यादींबाबत सविस्तर माहिती लवकरच मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल. याबाबत उमेदवारांनी महानगरपालिकेची जी काही वेबसाईट आहे www.mbmc.gov.in ही जी वेबसाईट आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. ही तुम्ही वेळोवेळी चेक करत राहायचे असं आवाहन जे आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेने केलं आहे. बघा, 12 सप्टेंबरला तुमची फॉर्म फिलिंगची लास्ट डेट होती आणि 9 आणि 10 ऑक्टोबरला तुमची एक्झाम जी आहे ती शेड्यूल करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे फार कालावधी तुमच्याकडे प्रिपरेशनसाठी नाही आहे. त्याच्यामुळे ज्या स्टुडंट्सनी फॉर्म फिलअप केलेले आहेत त्यांनी हे लक्षात ठेवा की 9 ऑक्टोबर आणि 10 ऑक्टोबर तारखेला तुमची एक्झाम आहे. आता हॉल तिकीट कधी डिक्लेअर होणार आहे आणि बाकी जे काही तुमचं परीक्षा केंद्र, जे काही टाइम टेबल आहे ते सगळं तुमच्या वेबसाईटवरती डिक्लेअर करण्यात येणार आहे. तुमच्या हॉल तिकीट रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे आमच्यापर्यंत पोहोचली की तुमच्यापर्यंत डेफिनेटली पोहोचवण्यात येईल. ठीक आहे, तर लक्षात घ्या, तुमची एक्झाम जी आहे 9 ऑक्टोबर आणि 10 ऑक्टोबरला होणार आहे.
तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की मीरा भाईंदर महानगरपालिकेची एक्झाम जी आहे कधी होणार आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. तर तुमची एक्झाम जी आहे 9 ऑक्टोबर आणि 10 ऑक्टोबर या दोन दिवशी जी आहे शेड्यूल करण्यात आलेली आहे. आणि लक्षात घ्या, मीरा भाईंदर महानगरपालिकेचा फॉर्म जर तुम्ही फिलअप केला असेल तर अकॅडमीमध्ये फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे त्याची सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये ANM, JNM, SI, fireman या सर्व पदांसाठी fast track revision batch available आहे. त्याच्यामध्ये जो पण तुमचा इम्पॉर्टंट सिलेबस आहे कव्हर केला जातो. ई बुक आणि नोट्स जे आहेत टेस्ट सिरीज सकट तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि तुमचा सिलेबस पण कव्हर केला जाणार आहे. आणि ही बॅच तुम्ही 499 रुपीजमध्ये परचेस करू शकता. आणि बाकीच्या ज्या आहेत NET, SET, TET, lab technician, lab assistant, ANM, JNM या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला जर बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर पहा, या चॅनलमार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.